मागील तीन वर्षांपासून अडकलेली ठेकेदारांची बिले त्वरित द्यावी आणि आगामी सिंहस्थ काळात स्थानिक ठेकेदारांना कामे देण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी जिल्ह्यातील बांधकाम ठेकेदारांनी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून नाशिकच्या बांधकाम भवनसमोर आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात जिल्हाभरातील ठेकेदार सहभागी झाले आहे. सकाळपासून सुरू झालेल्या या आंदोलनाच्या वेळी विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आंदोलनात अविनाश पाटील, मनोज खांडेकर, अविनाश आव्हाड, विनायक माळेकर, शशी आव्हाड, गजानन काटकर, सुधाकर मुलाने, किसन पानसरे, रमेश शिरसाट, महेंद्र पाटील, संदीप दरगोडे आदींसह ठेकेदार मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. पाहूया काय आहेत ठेकेदारांच्या मागण्या.
अतिशय घाण पद्धती आणलेली आहे. याच्याने सुशिक्षित बेरोजगार याच्याने ठार मारणार आहे. या कुंभमेळ्याच्या धर्तीवर नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या धर्तीवर बे सुशिक्षित बेरोजगाराला इथं दहा लाखाचं सुद्धा काम मिळणार नाही, अशी परिस्थिती यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. महापालिकेत तसं, झेडपीला तसं, पी डब्ल्यू डीला तसं, याचा आम्ही जाहीर धिक्कार करत आहोत आणि निषेध करत आहोत. जर हे क्लब टेंडरिंग बंद केलं नाही आणि जे ठेकेदारांचे प्रलंबित बिल आहे ते मिळाले नाही, याला महाराष्ट्र शासनाला याच्यापेक्षा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करू आणि माया महाराष्ट्र शासनाला दाखवून देऊ की सुशिक्षित बेरोजगारांची ताकद काय असते म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे सर्वप्रथम मान्य आहे आपली निधीची मागणी. निधीची मागणी यासाठी की महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये सर्व महाराष्ट्र ठेकेदारांनी काम केलं, त्यात nashik जिल्ह्यातील केले. nashik जिल्ह्यामध्ये साधारणतः सहा कोटी सहा हजार कोटीच्या आसपास बिले थकीत आहे, त्याचे पैसे मिळालेले नाही आहे. दुसरी सर्वात मोठीची मागणी जी आमचे परममित्र बोलले ते क्लब टेंडर. क्लब टेंडर हा कायद्याने गुन्हा आहे. क्लब टेंडरची एक व्याख्या एका शासकीय नियमाप्रमाणे दिलेली आहे, त्याप्रमाणे आज क्लब टेंडर होत नाही. तर क्लब टेंडर नावाच्या नावाखाली सर्व ही शासन यंत्रणा, मंत्री, पदाधिकारी ही फक्त लुटालुटीची कामं करत आहे व सर्व जे बे म्हणजे क्लब टेंडरच्या नावाखाली फक्त मोठ्यातले मोठे एका जिल्ह्यामधून फक्त पाच कॉन्ट्रॅक्टरना कामं द्यायची आणि ती कामं साधारणतः शंभर कोटी ते हजार कोटीपर्यंत द्यायची. त्या ठेकेदारामार्फत आधीच पंधरा टक्के ते वीस टक्के त्यांना मिळतात. आपण एक उदाहरण धरू, म्हणजे हजार कोटीला हे दोनशे कोटी रुपये हे मंत्री महोदय, आमदार महोदय, अधिकारी, प्रशासनिक यंत्रणा ही घेते व बाकीच्या सर्व लोकांना ते बेरोजगार करत आहे. या गोष्टीचा आम्ही प्रचंड शक्तीने निषेध करत आहोत. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, क्लब टेंडर हे सर्वात पहिलं कायद्याने आणि फौजदारी पद्धतीने गुन्हा आहे. याविषयी आम्ही यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार आहोत आणि हे जे शासनाचं नुकसान झालेलं आहे त्या बदल्यात त्यांच्याकडून आम्ही जे अधिकारी असतील किंवा राजकीय पदाधिकारी पदाधिकारी असतील त्यांच्याकडून या निधीचा आम्ही परत मागणीसाठी हा जो दुरुपयोग केलेला आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि महाराष्ट्र शासनाची व महाराष्ट्राची लूट आम्ही थांबवू. जय महाराष्ट्र.
अख्ख्या महाराष्ट्रात बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया, आत्मिक संघटना, सुबे मजूर संस्था किंवा इतर ज्या संघटना असतील त्यांनी एकोणीस तारखेला एक दिवसाचं उपोषण केलेलं आहे. काही सेंटरने जवळपास तीन दिवसाचं उपोषण केलेलं आहे, कारण मागण्या इतक्या खूप दिवसापासून पेंडिंग असल्यामुळे बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की एक हप्ता आपण कंटिन्युअस आंदोलन केलं तेव्हा समस्या सुटतील, पण ज्यांना जशा सोयीचं असेल तसं आम्ही एक दिवस, दोन दिवस, तीन दिवसाचे आंदोलन करतोय. साधारणतः आम्ही तीन वर्षापासून हे आंदोलन करतोय, परंतु शासन कुठेही दखल घ्यायला तयार नाही. जवळपास सुरुवातीला दोन तीन वर्षापूर्वी पन्नास हजार कोटीची डिमांड होती. आज या तीन वर्षात जवळपास नव्वद हजार ते पंच्याण्णव हजार कोटीपर्यंतच्या सगळ्या ऑफिसच्या, म्हणजे पी डब्ल्यू डी असेल, P M G S Y असेल, जलजीवन असेल, जिल्हा परिषदच्या काही योजना असतील, अशा सर्व जर एकत्र कॉन्ट्रॅक्टर लोकांचं देण्याचा हिशोब जर केला तर याच्यापेक्षा कमी आकडा होणार नाही. शासनाने पण याचा वेळोवेळी आढावा घेऊन शासनाने पण डिक्लेअर केलं आहे की ठेकेदारांचे जवळपास एकोणनव्वद हजार कोटी रुपये देणे आहेत. परंतु शासन हे फक्त म्हणत राहतं, परंतु आता ह्या खूप आंदोलन केल्यानंतर पण कुठेही आम्हाला आउटपुट दिसेल असं वाटलं नाही. जेव्हा जेव्हा आम्ही आंदोलन करत गेलेलो आहे तेव्हा तेव्हा आंदोलनाची आमची जी म्हणणं असतं ते अधिकाऱ्यांपर्यंत आम्ही निवेदन देतो. अधिकारी आमच्या समोर बसतात, आमच्यासमोर ते टाईप करतात आणि वरती शासनाला पाठवून देतात. तो दिवस झाला का त्या दिवशी त्यांची शांतता होऊन जाते. वरती मंत्रालयात गेलं का कदाचित काही ठिकाणी तर आमचे पत्र पोचलेले नाही असे पण चित्र आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता कोणावरच विश्वास राहिलेला नाही. आम्ही वरती महाराष्ट्रात पण सगळ्या लोकांना भेटून पाहिलं, पण अधिकाऱ्यांकडनं, मंत्र्यांकडनं कुठेही कुठल्याही प्रकारची काही आम्हाला शाश्वती मिळत नाही असे दिसतंय. त्याच्यामुळे आम्ही आता हे तीन दिवसाचं आंदोलन करत आहोत. जर तीन दिवसात आमचं आंदोलन काही त्याच्यात आउटपुट नाही मिळाला तर आम्ही आझाद मैदानावर अख्खे आमचे महाराष्ट्र लेवलचे चेअरमन, सगळे पदाधिकारी, आमचे nashik जिल्ह्यातले अविनाश नाना, आम्ही सर्व ठरवून आझाद मैदानावर कधी मोठं आंदोलन करायचं, त्या आंदोलनामध्ये आम्ही फॅमिलीसह आमचे सगळे स्टाफ, आमचे सगळे साईटवर काम करणारे लोक असा मोठा बिराड मोर्चा करण्याचा आम्ही आता नियोजन करू. परंतु एवढी वेळ येण्यापेक्षा शासनाने आमची त्यांना विनंती आहे, कारण याच्या पुढे खूप मोठं हे होऊ शकतं, त्यापेक्षा आमची विनंती मान्य करावी आणि आम्हाला काहीतरी न्याय द्यावा, आमचे प्रलंबित बिलं लवकरात लवकर मिळावे अशी आम्ही त्यांना विनंती करतो. तुमचं नाव? रमेश शिरसाट.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी संजय दुनबळे, nashik.